खेळाडूचं असं स्वप्न असतं की त्याने राष्ट्रीय विक्रम वगैरे असे नोंदवावे, पण हे राष्ट्रीय विक्रम नोंदवणं इतकं सोपं नव्हतं. याच्यासाठी फार मेहनत होती.
पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील ठाकूर पिंपरी गावचा शेतकरी कुटुंबातील सुपुत्र वैष्णव ठाकूर हा उत्तराखंड राज्यामध्ये वेटलिफ्टिंगच्या राष्ट्रीय स्पर्धा झालेल्या आहेत आणि त्या स्पर्धेत तो राष्ट्रीय खेळाडू ठरलेला आहे. तर याबाबत राष्ट्रीय खेळाडू होणं हे साधं खूप मोठं अवघड गोष्ट आहे, परंतु त्या स्पर्धेमध्ये तो राष्ट्रीय खेळाडू ठरला आहे. तर तिथं तो कसा झाला आणि त्याचे काय अनुभव आहेत, कशा पद्धतीने तो राष्ट्रीय खेळाडू ठरला, याबाबत आपण त्याच्याशी चर्चा करतोय. तो याबाबत आपले अनुभव सांगेल.
खरं तर ह्या स्पर्धांबद्दल सांगायचं म्हटलं तर एक माझं स्वप्नच होतं की एक राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा खेळावी, एक राष्ट्रीय विक्रम बनवा. आणि खरं सांगायचं झालं तर प्रत्येक खेळाडूचं असं स्वप्न असतं की त्याने राष्ट्रीय विक्रम वगैरे असे नोंदवावे, पण हे राष्ट्रीय विक्रम नोंदवणं इतकं सोपं नव्हतं. याच्यासाठी फार मेहनत होती. माझा मागच्या वर्षी कॉर्डिसेप टेंडन टिअर झाला होता. त्याच्यावर माझी शस्त्रक्रिया झाली मुंबईमध्ये रिलायन्स हॉस्पिटलमध्ये व ती डॉक्टर आनंद जोशी यांनी ती शस्त्रक्रिया केली व ती 100% सक्सेसफुल ठरली. पण असं कधी वाटलं नव्हतं की आता मला असं वाटत होतं की शस्त्रक्रिया झाल्यामुळं मी परत इतकं माझी बॉडी परफॉर्म करू शकणार नाही आधीसारखी पूर्ण 100%. त्यामुळं थोडी मनात एक भीती होतीच की काय होईल आता, मी परत हा खेळ कंटिन्यू करू शकतो का नाही करू शकत, हे सर्व प्रश्न चालू होते मनात. पण एक आईवडिलांचा चांगला सपोर्ट होता. आईवडील हे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी त्या काळात माझे ते म्हणजे थोडक्यात ढालच बनून माझ्या पुढे उभे राहिले होते त्या अडचणीच्या काळात. व त्यांच्यासाठी म्हटलो की आता एवढ्यावर इतक्या पुढं आलो, एवढ्यावर सोडून चालणार नाही. माझ्यावर प्रेम करणारे भरपूर आजूबाजूला लोक आहेत, त्यांच्यासाठी मला हे करून दाखवायचं, मला स्वतःला सिद्ध करून दाखवायचं, हे मनात कंटिन्यू माझ्या असं चालू असायचं. व शस्त्रक्रिया झाल्यानंतर मग मी हळूहळू जे फिजिओथेरपी असते, रिहाब वगैरे असतं, ते सुरू केलं आणि हळूहळू मी परत माझी जी वेटलिफ्टिंगची प्रॅक्टिस वगैरे असते ती करायला सुरू केली. मी वेटलिफ्टिंगची प्रॅक्टिस ही आपल्या हुतात्मा राजगुरू महाविद्यालयामध्ये करतो व मग ती मी वेटलिफ्टिंगची प्रॅक्टिस सुरू करता करता हळूहळू माझ्या पायात आधीसारखी थोडी ताकद येत गेली, पाय रिकवर होत गेला व हळूहळू असं करता करता माझं सिलेक्शन हे हिमाचल येथे धर्मशाळा या ठिकाणी होणाऱ्या सिनियर नॅशनल्सला झाले व ह्या सिनियर नॅशनल्समध्ये माझा 6वा क्रमांक आला. तिथे देखील मी इंटर स्टेट नॅशनल्समध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलो व माझं सिलेक्शन हे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी माझं सिलेक्शन झालं देहरादून उत्तराखंड येथे. ह्या स्पर्धेसाठी सिलेक्शन होण्यासाठी आपल्याला कमीत कमी सिनियर नॅशनल्समध्ये पहिल्या 8मध्ये यावे लागते व मी माझा क्रमांक हा 6वा असल्यामुळे मला तिथं खेळण्याची संधी भेटली.
मग मी ह्या क्रीडा स्पर्धांसाठी मग सिनियर नॅशनल नंतर तयारी सुरू केली. तयारी सुरू करत असताना खूप अडचणी येत होत्या. पाय पण काही पूर्णपणे असा रिकवर झाला नव्हता, पण त्या अडचणींवर एक मात करत गेलो. हळूहळू ट्रेनिंग मी कधी बंद नाही ठेवली, थोडं थोडं करत होतो. जर खाली पायाचा जर वर्कआउट करता येत नसला तर मी माझ्या अप्पर बॉडीला ट्रेन वगैरे करत होतो, म्हणजे ते चालू होतं प्रॉपर माझा ट्रेनिंग प्लॅन वगैरे, डाएट वगैरे. व माझे प्रशिक्षकांचा पण मला चांगला सपोर्ट होता. माझे प्रशिक्षक हे वडगाव मावळ, आपल्या मावळातले वडगाव मावळ येथील आहेत. त्यांचं नाव अनिकेत नवगुणे आहे व शुभम तोडकर असे आहे. त्यांचाही मला एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद होता. तसेच आपल्या कॉलेजचे हुतात्मा राजगुरू क्रीडा विद्यालयाचे क्रीडा शिक्षक सौ लोणारी मॅडम वगैरे व कॉलेजचे सर्वच काही कमिटी मेंबर्स असतील. कॉलेजचा पहिल्यापासूनच मला भरपूर असा प्रतिसाद आहे व कॉलेज नेहमीच माझ्या पाठीशी उभे असते व ह्या पण वेळेस अडचणीच्या काळातही माझे कॉलेज आपले हुतात्मा राजगुरू महाविद्यालय माझ्या पाठीशी उभे होते व यांच्या मी ट्रेनिंग सुरू केली व आता मी ह्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये देहरादून उत्तराखंड येथे स्नॅच प्रकारात एक नवीन राष्ट्रीय विक्रम बनवला. याच्या आधी 157 किलो हा राष्ट्रीय विक्रम होता, तो छत्तीसगडच्या किंवा सर्व्हिसेसच्या जगदीश विश्वकर्माच्या नावावर होता. त्याचा मी ह्या स्पर्धांमध्ये विक्रम मोडून काढला व मी 160 किलोने नवीन विक्रम प्रस्थापित केला व आपल्या महाराष्ट्राला या स्पर्धांमध्ये रौप्य पदक मिळवून दिले.
तुला ही वेटलिफ्टिंग खेळायची आवड केव्हापासून लागली?
खरं सांगायचं झालं तर वेटलिफ्टिंग खेळायची आवड ही मला मी इयत्ता 9वीमध्ये होतं. महात्मा गांधी विद्यालयामध्ये माझं 5वी ते 10वी शिक्षण झालं. तेव्हा मी इयत्ता 9वीमध्ये असताना आम्ही असंच शनिवार रविवारचं क्रिकेट खेळण्यासाठी शाळा बंद असते तेव्हा क्रिकेट खेळण्यासाठी तिकडं शाळेमध्ये गेलो व तिथं आधीपासूनच काही मुलं आपल्या क्रीडा विभागामध्ये वेटलिफ्टिंगची प्रॅक्टिस करत होते. क्रिकेट खेळता खेळता आमचं मी किपरिंगला थांबलो होतो आणि किपरिंगला थांबला असल्याने बॉल मागं त्या क्रीडा विभागाच्या नेमका समोर गेला आणि मी ते बॉल आणण्यासाठी गेलो आणि तिथंच मी ते वेटलिफ्टिंगची प्रॅक्टिस बघत बसलो. ते वजन वर उचलतात वगैरे, ते मला एक आवड तेव्हाच निर्माण झाली. आणि मग ते करता करता मग मी तिथं जे क्रीडा शिक्षक होते दिलीप कुमार गुप्ता म्हणून, ते तेव्हा तिथे शिकवायला होते, त्यांना भेटलो. ते म्हटले की मग मंडेपासून म्हणजे सोमवारपासून तू ये, तू देखील येत जा. हळूहळू मग मी एका 20 किलोच्या रॉडपासून सुरुवात केली. आधी 20 किलो पण 9वी 10वीमध्ये असताना मला खूप जड वाटायचं, मला 20 किलोचा रॉड देखील उचलता येत नव्हता. पण एक तेव्हापासून ते एक जिद्दच निर्माण झाली की वेटलिफ्टिंग या क्षेत्रात काहीतरी करूनच दाखवायचं. व असं करता करता मग मी ते प्रशिक्षण सुरू केलं, सुरूच ठेवलं. आधी काही मी 150 किलो उचलत होता असं काही नाही. मी माझी सुरुवात ही 20 किलोच्या साध्या वेटलिफ्टिंगच्या लोखंडी रॉडपासून केली होती व हळूहळू कन्सिस्टन्सी ठेवून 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 हळूहळू मी आज हा विक्रम प्रस्थापित करू शकलो. व
Weightlifting मध्ये तू एवढं यश मिळवलंय, परंतु तुला ह्याच्या पाठीमाग सपोर्ट कोणाचा होता? तू ह्याच्या
खरं सांगायचं म्हटलं तर सगळ्यात मोठा सपोर्ट आम्हाला नेहमीपासूनच, अगदी पहिल्यापासूनच हा आईवडिलांचा सपोर्ट आहे. आता मी हे नॅशनल रेकॉर्ड वगैरे बनवलं तेव्हापासून मी आपल्या तालुक्याला कळलेलो आहे किंवा सगळ्यांना, पण पहिल्यापासून मला आईवडिलांचा सपोर्ट आहे.
आई वडील काय करतात?
माझे वडील हे शेतकरी आहेत व आई जॉबला आहे व वडील पण आधी जॉबला होते, पण त्यांनी आता रिटायरमेंट घेतलीत व आता ते शेती करतात.
आता पुढचं स्वप्न काय आहे?
तर पुढचं स्वप्न तर असं मी ठरवून ठेवत नाही. मी प्रेझेंटमध्ये जगणारा खेळाडू आहे. जे मला आज मी काय करू शकतो त्याच्यावर मी लक्ष केंद्रित करतो. परंतु पुढं आपले 2026ला राष्ट्रकुल स्पर्धा होणार आहेत, त्याच्यासाठी मी तयारी करणार आहे आणि बघू काय होतं. आता झाला पाय रिकवर असलं नशिबामध्ये तर मी त्याच्यासाठी प्रयत्न 110% करत, पण जे काय असेल ते मला मान्य असेल. पण आता पुढं राष्ट्रीय क्रीडा, सॉरी, राष्ट्रकुल स्पर्धांसाठी मी तयारी सुरू करणार आहे 2026च्या.
वैष्णव.